तिसरे रेल्वे गेटवरील ओव्हरब्रिजची स्थिती अत्यंत खराब अवस्थेत असून येथील खड्ड्यांमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवारी अनोखे आंदोलन छेडण्यात आले. मला वाचवा, माझ्या मृत्यूला जबाबदार कोण, माझ्या अपघाताची वाट पाहताय का, अशा कठोर शब्दांचा उपयोग करत खड्ड्यांभोवती रांगोळी काढून निषेध व्यक्त करण्यात आला. गुंजटकर यांनी यावेळी सांगितले की या रस्त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट तात्काळ करण्यात यावे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी झोपेत आहेत का? प्रशासनाने या ब्रिजच्या दुरवस्थेकडे दुर्लक्ष केल्यास येत्या काही दिवसात मोठे आंदोलन छेडले जाईल. नागरिकांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा देत लवकरात लवकर दुरुस्तीची मागणी केली आहे. प्रशासनाकडून यावर काय कारवाई होते याकडे आता साऱ्यांचे लक्ष वेधले गेले आहे.
महानगरपालिकेला पण आहे की नाही, त्यांनी आजपर्यंत तो प्लॅन पण दाखवलेला नाही. का म्हणजे जे प्लॅन्स त्यांनी केलेले आहेत ते नॅशनल नॅशनल हायवेप्रमाणे केलेले आहेत. साधारण चोवीस मीटर रोड आहे, त्या रोडवरचे हे त्यांनी प्लॅन केलेले आहेत आणि ते ते प्लॅन त्यांनी रेसिडेन्शियल एरियामध्ये करायच्या विचारात आहे. त्यामुळे याचा प्रशासनाने पूर्णपणे विचार करावा आणि तिथले जे खड्डे आहेत हे ता हे ताबडतोब भरावे आणि लोकांना लोकांचा जीव जीव वाचवावा हीच आमची अपेक्षा आहे. रोड जर का त्यांनी व्यवस्थित नाही केला तर आम्ही ह्या रोडवरती स्ट्राईक करणार आहे आणि ते पण हंगर स्ट्राईक करणार आहे. ह्याची जिल्हा प्रशासन त्याचप्रमाणे नॅशनल हायवे आणि महानगरपालिकेने नोंद घ्यावी.